माझं कौशल्य आणि माझं कामाची पद्धत आणि माझी डेडिकेशन हे सगळं बघून मला पार्टनरशिपची ऑफर देण्यात आली.
नमस्कार, जय शिवराय. मी महेश रमेश चव्हाण. MUL चर्चा ह्या आपल्या युट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ह्या MUL चर्चाच्या युट्यूब चॅनलवरती आज चर्चा करण्यासाठी स्पेशल आज आपण सुप्रियाताईंना आज आपल्याकडे बोलवलेलं आहे. सुप्रियाताईंविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. सुप्रियाताई, आम्हाला फक्त थोडक्यात तुमच्याविषयी काही माहिती सांगा की सुप्रिया लांडे म्हणजे नक्की काय?
हो, नक्कीच. जय शिवराय सर्वांना. मी Supriya Lande-Gawande. हल्लीच माझं लग्न झालंय म्हणून मी सासरचं आणि माहेरचं दोघांचंही नाव लावते. माझं एवढंच आहे की सासरच्या बरोबर माहेरच्या नावाला सुद्धा तितकीच व्हॅल्यू भेटली पाहिजे, कारण की आज मी जे कोणी आहे ते माझ्या आईवडिलांमुळे. विक्रोळीमधून माझं सगळं लहानपण गेलं. त्याच्यानंतर माझं Master of Science in Information Technology असं आय टीच्या क्षेत्रामध्ये रुईयासारख्या प्रसिद्ध महाविद्यालयामधून कंप्लीट झालं विथ फर्स्ट रँक. बालपणपासून जर आतापर्यंतचा प्रवास म्हणाल तर खूप प्रतिकूल परिस्थितीत मी माझं शिक्षण कंप्लीट केलं आणि खूप प्रतिकूल परिस्थितीतून आम्हाला प्रत्येक गोष्टीला झगडून स्वतः पुढे यावं लागलं. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये मला माझ्या आईवडिलांचा प्रचंड सपोर्ट होता. शिक्षण करत असताना एक असा स्टेज आला जिथे मला स्वतः जॉब करून माझं पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट करावं लागलं आणि ते करता करता मी रुईयासारख्या याच्यातून रँकमध्ये येणं ही पण माझ्यासाठी एक खूप अभिमानाची गोष्ट होती सर. आणि त्याच्यानंतर ते झालं आणि मी अति म्हणजे एक दिवससुद्धा सुट्टी मी माझ्या कोणत्याच गोष्टीमध्ये घेतली नाही. जसं माझं मास्टर्स कंप्लीट झालं, इमिजिएट दुसऱ्या दिवशी माझा एम डी कॉलेजला इंटरव्ह्यू होता आणि तिसऱ्या दिवशी मी जॉईन पण झाले. म्हणजे परेलच्या एम डी कॉलेज, महर्षी दयानंद कॉलेजमध्ये मी ॲज अ प्रोफेसर म्हणून डॉट नेट, जावा आणि अँड्रॉइडचे मी लेक्चर्स घ्यायचे. पण त्यामध्ये माझं काय मन रमलं नाही, कारण की रक्तातच कष्ट होतं ना. कारण की बालपणापासून बघाल तर माझे वडील सकाळी चार वाजता उठतात, रात्री अकराला स्टॉप करतात त्यांचं काम. सकाळी चारला उठून ते परेलच्या मार्केटमध्ये जाऊन फुलं आणून घरीच ते करतात. माझी आई आई घरचं सगळं काम करून पप्पांना मदत करायची. इवन आजही ते लोक, आम्ही एवढ्या चांगल्या पोझिशनला असून सुद्धा आजही तेच रुटीन त्यांचं चालू आहे.
खरंच तुमचा प्रवास खूप ऐकायला तसा सुंदर पण आहे आणि तसा वेदनादायक सुद्धा आहे.
ह्या प्रवासामध्ये जेवढं सहज ऐकायला सोपं वाटतं किंवा जेवढं सहज ऐकायला सुंदर वाटतं, मला असं वाटतं कुठेतरी काही ना काही अडचणी सुद्धा असतील ज्या तुम्ही आम्हाला सांगत नाही आहात. मला असं वाटतं की एखादी कुठली तरी अडचण की ज्याच्याने तुम्हाला असं वाटेल की ह्या पॉईंटवरती बस आता मला शिक्षण घेता येणार नाहीये किंवा ह्या पॉईंटवरती मला माझं करिअर करता येणार नाही, असा एखादा काही किस्सा झाला होता का? जर तसं काही असेल तर तोही प्लीज आमच्यासमोर शेअर करा.
हो, झाला होता. म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं, माझं शिक्षण पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत झालं. तर ते करत असताना अ, माझ्या भावाला लंडनमध्ये मर्चंट नेव्हीच्या शिक्षणासाठी पप्पांनी टा- अ, पाठवलं होतं. त्यावेळेस अ, माझ्या आईवडिलांना त्यांचे पूर्ण जेवढे काही सेव्हिंग्स होते, जेवढे काही त्यांनी आजपर्यंत केलेले गोल्ड होते, ते सगळं त्यांना सेल करावं लागलं आणि दादाला अ, दादाला लंडनला शिकायला पाठवलं. आणि त्यावेळेस मास्टर करता करता आमच्याकडे माझ्या शिक्षणासाठी पैसा नाही राहिला आणि अजून कर्ज काढणं हे माझ्या वडिलांसाठी तेवढं जमेचं नव्हतं. मग त्यांनी मला सांगितलं की राणी, घरी मला राणी बोलतात, तर राणी तू आता बंद कर शिक्षण आणि तू बस कर आता, जेवढं झाले तेवढं पुरे झालं. पण माझ्या आईचं ॲक्च्युली स्वप्न होतं की तिला मला कुठे, कारण की माझ्या मम्मी सहा महिन्याची असतानाच तिची आई वारली होती. अनाथ असलेल्या माझ्या आईला कुठेतरी तिचं जे स्वप्न मेलं होतं ते तिने सगळं माझ्यात पाहिलं होतं. आणि तिच्या त्या डोळ्यातलं जे अश्रू मी त्यावेळेस पाहिलं आणि मला ती बोलली की काही कर पण तू तुझं मास्टरचं शिक्षण कंप्लीट कर, असं अर्धवट सोडू नको. मग मी जॉब सर्च करून माझ्या रुईयाच्या एच ओ डीशी पण बोलली की मला जॉब करावा लागेल आणि त्यांनीसुद्धा ते अप्रुव्हल दिलं. आणि त्यानंतर मी जॉब करून माझं मास्टरचं शिक्षण कंप्लीट केलं आणि रँकमध्ये पण आली. हे माझ्या आईवडिलांनी आणि माझ्या आईचं मी तिथेच अ, स्वप्न अर्ध तरी स- सत्यात उतरवलं असं कुठेतरी झालं. आणि अ, तोच माझ्यासाठी खूप मोठा अविस्मरणीय क्षण आहे की जिथे मी माझ्या आईचं कुठेतरी ऐकून माझं शिक्षण कंप्लीट केलं आणि कधीही कोणत्या वाईट गोष्टीत पडले नाही.
बापरे, म्हणजे एवढे अडथळे, अं, खरंच एवढे अडथळे सहन करून झाल्यानंतर सुद्धा एखादी व्यक्ती ह्या पोझिशनला बसू शकते. अं, ऐकावं तेवढं म्हणजे आमच्यासाठी सुद्धा ते प्रेरणादायकच आहे.
हं.
मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जेवढे प्रॉब्लेम्स फेस करून तुम्ही आज ह्या पोझिशनला पोहोचला आहात, तर ह्या सगळ्या तुमच्या प्रवासामध्ये असाही एखादा क्षण आला असेल की ज्याच्यामध्ये तुम्हाला असाही एक दिवस, असाही एक निर्णय घेण्याची वेळ आली असेल की ज्या दिवशी तो निर्णय तुम्ही घेतला आणि म्हणून तुम्ही आज ह्या खुर्चीवरती बसलेला आहात, तर तसा एखादा क्षण, तसा एखादा किस्सा तुम्ही आम्हाला सांगितलं तरी खूप बरं होईल.
हो, नक्कीच. म्हणजे जसं मी त्यावेळेस माझ्या आईचं ऐकलं पण ह्या वेळेस मी माझ्या आईचं नाही ऐकलं, कारण की मी प्रोफेसर होते. म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं, एम डी कॉलेजमध्ये मी ॲज अ प्रोफेसर म्हणून जॉईन झाले होते. पण तिथे माझं मन रमत नव्हतं आणि मला जे माझे स्किल्स होते ते मला तिथे तेवढे अपग्रेड करता येत नव्हते आणि मला त्यामुळे सॉ डेव्हलपरमध्ये जॉब हवा होता. आणि त्यावेळेस मी as a junior software developer म्हणून जॉईन झाले. पण तो तिथून जॉब क्विट करून मी इकडे येईपर्यंतचे माझ्या आईवडिलांचा मला विरोध होता, कारण की गव्हर्नमेंटमध्ये असलेला चांगल्या याचा जॉब सोडून एका ज्युनियर सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणजे स्ट्रगलिंग सारख्या याच्यामध्ये येणं हे माझ्या आईवडिलांना पटत नव्हतं, कारण ते माझ्या भल्याचाच विचार करत होते. त्यांना असं वाटत होतं आहे प्रॉपर टाईम सेवन टू वनचा जो पिरियड आहे तो हिच्यासाठी चांगला आहे आणि माझ्या मुलीचं उद्या लग्न झालं तरी तिचं सुरळीत होईल, पण जे सोयीस्कर होईल आणि जे काम करेल ती सुप्रिया कशी, तिला अडचणींना आणि स्ट्रगल करायची सवय होती आणि काहीतरी नवीन करायचं आणि काहीतरी अचीव करायचं असेल तर तुम्हाला स्ट्रगलमध्येच जावं लागतं. त्यामुळे मी ॲज अ ज्युनियर सॉफ्टवेअर डेव्हलपरमध्ये गेली आणि ते करता करता एक आम्हाला एक म्हणजे गव्हर्नमेंटचाच मंत्रालयाचं लोकसभा आणि विधानसभा लाईव्ह ब्रॉडकास्टिंग करायचं सॉफ्टवेअर आमच्याकडे आलं आणि त्यावेळेस माझं कौशल्य आणि माझं कामाची पद्धत आणि माझी डेडिकेशन हे सगळं बघून मला पार्टनरशिपची ऑफर देण्यात आली आणि तोच माझ्यासाठी खूप मोठा टर्निंग पॉईंट होता. म्हणजे ज्युनियर सॉफ्टवेअर डेव्हलपर असलेली सुप्रिया डायरेक्ट एका प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची डायरेक्टर झाली.
वा, खरंच खूप इन्स्पिरेशन आहे. म्हणजे तुमच्याकडून आपण जेवढं आपण मोटिवेशन घेऊ तेवढं मला असं वाटतं कमीच आहे. तुमची धडपड, तुम्ही आतापर्यंत ज्या ज्या अडचणी फेस केल्यात आणि त्यातून तुम्ही बाहेर पडून आज तुम्ही ह्या पोझिशनला पोहोचलेला आहात. मला असं वाटतं खरंच तुमचं कुटुंब तुमच्यावरती ख खूप अभिमानाने तुमची पाठ थोपवत असेल. आम्हाला तुमच्या कुटुंबाविषयी सुद्धा माहिती जाणून घ्यायला खरंच खूप आवडेल.
नक्कीच. अ, मा- सर्वप्रथम माझी आई, जिने आजपर्यंत मला धाडसी आणि कॉन्फिडन्स लेवल माझा जो वाढवलाय तिने, ती माझी आई. माझे वडील, ज्यांनी खूप सपोर्ट केला मला शिक्षण वगैरे प्रत्येक, आणि स्ट्रिक्टनेस त्यांच्याकडून होता. क- म्हणजे नऊच्या आत घरात हे माझ्या वडिलांचे स्ट्रिक्ट नियम होता. त्यामुळे काही गोष्टी मला करता नाही येत होत्या की अं, म्हणजे कधी कधी आपल्याला जास्त काम करावं लागतं किंवा काय करावं लागतं, पण त्यांच्या त्या स्ट्रिक्टनेसमुळे मला नऊच्या आतमध्ये घरी येऊन मग मी रात्रीचा माझा अभ्यास करायची. मग रात्रीला अं, रात्री अभ्यास किचनमध्ये सुद्धा मी केलाय, म्हणजे असेही दिवस मी काढले. त्याच्यानंतर माझा भाऊ जो त्याने पण मला सपोर्ट केला आहे. जेव्हा जेव्हा वेळ आली तेव्हा तेव्हा तो माझ्या मोठ्या भावासारखा पाठीशी खंबीर उभा पण राहिला. आणि एक विशेष व्यक्ती आहे ज्यांनी मला म्हणजे मी ज्यांची ज्यांना मी खूप मानते ते म्हणजे माझे सर, ह्या कंपनीचे मॅनेजिंग डिरेक्टर अविनाश पटवर्धन, ज्यांनी मला बोलतात ना की जे डिसिजन घेण्याची कॅपॅबिलिटी किंवा भरभरून कॉन्फिडन्स ज्यांनी माझ्या मनात भरला ते म्हणजे अविनाश सर. आणि त्यांनी मला त्यांची तिसरी मुलगीसुद्धा मानली आहे. अविनाश सरांनी बघायला गेलं तर ज्यांनी मला डायरेक्टरचं हे पद दिलं, ज्यांनी मला पार्टनरशिपची ऑफर दिली, ज्यांनी माझ्यावर विश्वास टाकला, असं जो ज्या माणसाने मला आज एवढ्या मोठ्या पदावर आणलं ते म्हणजे अविनाश सर.
खूप सुंदर. तुमच्या कुटुंबाविषयी तर तुम्ही आम्हाला सगळं सांगितलंच आणि विशेष म्हणजे तुमचे हे जे अविनाश सर आहेत यांच्याविषयी तुम्ही आता जे काही सांगितलं, मला असं वाटतं ताई आम्हाला सरांविषयी अजून जास्त जाणून घ्यायला आवडेल.
नक्कीच, आणि मी जेवढं सांगेन तेवढं कमीच असेल. ॲक्च्युली त्यांचं मेकॅनिकल इंजिनियर आहेत ते आणि ते सिमेन्ससारख्या मोठ्या कंपनीमध्ये सिनियर पोझिशनमध्ये होते, म्हणजे मल्टिपल मल्टिपल डिपार्टमेंटचे ते हेडसुद्धा होते. त्यानंतर यू एस युरोपमध्ये ते होते आणि तिथे ते कॅटरपिलर, निसान युरोप, ॲशलँड अशा मोठमोठ्या कंपन्यांमध्ये त्यांनी S A P as a S A P consultant म्हणून होते. त्याच्यानंतर हे त्यांचा प्रोफेशनल एक्सपिरियन्स झाला. जर त्यांचा पर्सनल बोलाल तर ते ॲज अ म्हणजे ॲज अ ते योगा थेरपिस्टसुद्धा आहेत. त्याच्यानंतर चांगले मराठीचे लेखकसुद्धा आहेत. अशा बऱ्याच काही गोष्टी त्यांच्याकडे आहेत आणि त्यांच्याकडून शिकावं तेवढं कमीच. आणि चांगला माणूस कसा घडायचा हे पण मी त्यांच्याकडूनच शिकलेली आहे की कशाला तुम्ही महत्त्व दिलं पाहिजे, म्हणजे कशाला नाही, जिथे आपण आज चुकतो. म्हणजे मी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये जेव्हापासून आले तर पर्पज कधी सर्व होतो, कधी आपण काय करायला पाहिजे, कधी नाही, पर्पज फर्स्ट असलं पाहिजे, ह्या ज्या काही गोष्टी आहेत आणि त्या करता करता तुमचे तत्वसुद्धा कुठे हलता कामा नये, तुमच्या मुळांशी तुम्ही एकनिष्ठ असलात पाहिजे, ह्या सर्व गोष्टी मी त्यांच्याकडून शिकले. त्याच्यानंतर माझा नवरा अमोल गवांदे, त्याने सुद्धा म्हणजे लग्न झाल्यापासून आजपर्यंत अमोलने मला खूप सपोर्ट केला. त्या म्हणजे घरात म्हणजे मला उशीरही जरी झाला तरी अमोल खूप चांगल्या प्रकारे मला सपोर्ट करतात आणि खूप चांगला नवरा मला एम यू एलमुळेच मिळाला आहे आणि मी खूप आभारी आहे एम यू एलची ह्या बाबतीत.
बरं, ठीक आहे.
हे एक ताईंचं एक छोटंसं रहस्य, रहस्य नाही, एक छोटासा किस्साच आहे त्यांचं लग्न आणि एम यू एल याच्याविषयी. मला असं वाटतं ताई आपण नंतर कधीतरी एक सविस्तर व्हिडिओ काढूया. पण तुम्ही आता जे काही तुमच्या सरांविषयी सांगितलं आहात किंवा सरांविषयी आता मी जे काही ऐकलं, खरंच माझी उत्सुकता आहे की जर का सरच तुमच्या ह्या ऑफिसमध्ये असतील तर हा व्हिडिओ शूट झाल्यानंतर आपण नक्कीच त्या सरांना सुद्धा भेटूया. वैयक्तिक मला भेटायला खरंच खूप आवडेल आणि सरांकडून बऱ्याचशा गोष्टी जाणून घ्यायला, शिकून घ्यायला सुद्धा आवडेल.
नक्कीच.
आतापर्यंतचा प्रवास आणि आतापर्यंतच्या गोष्टी खरंच खूप सुंदर सांगितलं ताई तुम्ही.
हं.
मला असं वाटतं की प्रत्येक जर्नीमध्ये किंवा प्रत्येक व्यावसायिकाच्या आयुष्यात असाही एक क्षण येतो की आतापर्यंत केलेली सगळी मेहनत ही शून्य होते किंवा आतापर्यंत आपण केलेला पूर्ण प्रवास एक सर्टन पॉइंटला आल्यानंतर आपल्याला असं वाटतो की अरे यार, मी हे बंद करू का, पुन्हा नोकरी करू का, मला हे जमेल का? ह्या सगळ्या गोष्टी होतात ॲज अ व्यावसायिक, माझ्या बाबतीत सुद्धा झालेल्या आहेत. त्यामुळे हाही किस्सा जर का किंवा असा एखादा क्षण तुमच्या आयुष्यात झाला असेल की असा एखादा क्षण की ज्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटतं की आता हा आयुष्याचा युटर्न आहे आणि तो युटर्न घेतल्यानंतर तुम्ही शून्यातून पुन्हा शंभरापर्यंतचा प्रवास तोही यशस्वीरित्या पार केलेला आहे, असा जर का तुमच्या आयुष्यात एखादा क्षण झाला असेल तर तोही किस्सा जाणून घ्यायला आम्हाला खरंच खूप आवडेल.
नक्कीच. जसं मी तुम्हाला सांगितलं की नोव्हेंबर टू थाउजंड नाईन्टीन साली आम्ही I S E R P private limited he software company स्थापन केली. पण त्यानंतर अवघ्या तीन चार महिन्यामध्येच कोरोना आला आणि कोरोना आल्यामुळे आमच्या मिळालेल्या ऑर्डरसुद्धा कॅन्सल झाल्या आणि आम्हाला आमचं असलेलं रेंटचं ऑफिस, त्याचा रेंटसुद्धा आम्हाला कायम द्यावा लागला. त्याच्यामुळे आम आम्हाला आमच्या सगळं झिरोच्या पोझिशनला येऊन बसलं. त्यामध्ये आमच्या जे काही सहकारी होते त्यांचे पूर्ण पेमेंट एक रुपयासुद्धा कमी न करता आम्ही देत होतो. पण त्या याच्यामध्ये आम्ही शांत न बसता आमच्याकडे ऑर्डर नसताना सुद्धा आम्ही नवीन प्रॉडक्ट डेव्हलप करत होतो, ज्यामध्ये आम्ही आमचे प्रॉफिटेबिलिटी अनालिसिस, कॅपिटल इन्व्हेस्टमेंट अशा बरेच आमचे जे युनिक टूल होते ते आम्ही डेव्हलप केले. तसंच आम्ही परफॉर्मन्स मॅनेजमेंट सॉफ्टवेअर हे अतिशय उत्तम प्रकारचं टूल आहे आमचं, हे सुद्धा आम्ही कोरोनाच्या काळात डेव्हलप केलं. त्यानंतर कोरोना जसा संपला तसा ज्या सहकार्यांवर आम्ही विश्वास ठेवला होता ते आम्हाला सोडून गेले. म्हणजे अवघ्या तीन चार मेंबरमध्येच आम्हाला परत ती कंपनी करा म्हणजे काम चालू ठेवायचं होतं. अशा याच्यामध्ये कुठेतरी मला असं वाटलं की आता काय करू, म्हणजे राहू की मी पण सोडू. पण ज्या माणसाने माझ्यावर विश्वास ठेवून मला पार्टनरशिपची ऑफर दिली त्या माणसाला वाईट काळात सोडून जाणं कुठेतरी माझ्या मनाला पटलं नाही. तर जे काही होतं त्याच्यात रात्रंदिवस काम करून आम्ही परत परत नवीन जोमाने, त्याच उत्साहाने परत काम करत होतो. परत नवीन ऑर्डर्स सुरुवात. आत्ता कुठेतरी आमचं सेट होतं आहे आणि आम्ही खूप चांगल्या लेवलवर आता काम करतोय. आमचे प्रोडक्ट्स, आमचे फंक्शनॅलिटी, आमचे जे काही सॉफ्टवेअर म्हटल्यावर ज्या फंक्शनॅलिटी, एरर फ्री सॉफ्टवेअर जो करायचा असतो, त्या पद्धतीचे सॉफ्टवेअर आज आम्ही करतोय आणि आमची परत टीम मोठी होत चालली.
आता तुम्ही जी तुमची टीम मोठी होत चालली असं सांगितलं, तर त्या टीममध्ये नक्की मी म्हणजे तुम्हाला विचारतोय की आता तुमच्याकडे एम्प्लॉई बेस किती आहे आणि तुम्ही जे काही आता पुन्हा शून्यापासून सुरुवात केलीत आणि तुमची कंपनी खूप चांगल्या लेवलपर्यंत नेलीत, तर ह्या सगळ्या जर्नीमध्ये आता तुमच्या कंपनीचा टर्नओव्हर अंदाजे कितीपर्यंत गेला असेल?
तरी
म्हणजे जर टर्नओव्हर तुम्हाला सांगायचं नसेल तरी मी रिक्वेस्ट करेन की सांगा, कारण की त्या तुमच्या सांगितलेल्या टर्नओव्हरने बऱ्याचशा आपल्या व्यावसायिकांना प्रोत्साहन मिळू शकतं की शून्यातून सुद्धा ह्या टर्नओव्हरपर्यंत आपण येऊ शकतो जर का आपण व्यवस्थित पुन्हा मेहनत केली तर. त्यामुळे मी तरी तुम्हाला विनंती करेन की यस, तुम्हाला तुमच्याकडे आता एम्प्लॉय किती आहेत आणि आता तुम्ही कोणत्या टर्नओव्हरपर्यंत पोहोचलात, फ्युचरमध्ये तुमचं नेक्स्ट इयरसाठी काय टार्गेट आहे हेही तुम्ही आमच्यासमोर सांगितलं तर खरंच खूप बरं होईल.
अ, नक्कीच. अ, आता जर तुम्ही आम्हाला आमच्या टर्नओव्हरविषयी बोलताय तर अ, आता आम्ही वन सी आरपर्यंत पोचलो आहोत आणि टीम मेंबरविषयी विचाराल तर पंधरा जणांची टीम आहे, ज्याच्यामध्ये दहा जण आमचे परमनंट आहे आणि पाच जण आम्ही ऑन कॉल ठेवले आहेत, म्हणजे कधी पार्ट टाईम म्हणजे त्यांना ठेवलं आहे. त्याच्यानंतर फ्युचर प्लॅन विचारला तर फ्युचर प्लॅन हा माझा इंटरनॅशनल मार्केट कॅच करणंच आहे आणि त्या पद्धतीचं कामही आमचं चालू आहे. म्हणजे आमचे यू एस कंपनीबरोबर एक कोलॅबोरेशन करण्याचं पण काम सुरू आहे.
खूप सुंदर. म्हणजे <clears throat> आम्ही विचार करतोय त्याच्या पलीकडे तुम्ही बरंच पाऊल पुढे जाऊन तुम्ही तुमच्या कंपन्यांसाठी काही ना काहीतरी धडपड करत आहातच.
हं.
ताई, खरंच ही गोष्ट जी तुम्ही आज आम्हाला सांगितली तर खरंच खूप कौतुकास्पद गोष्ट आहे.
नक्की.
तुम्ही आतापर्यंत जे काही तुमच्या आयुष्यामध्ये अचीव्ह केलेलं आहे ही गोष्ट सुद्धा खरंच तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या जवळच्या लोकांसाठी अभिमानाची गोष्ट आहे.
हं.
ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्हाला असं कुठे वाटतं का की साधारण दोन वर्षापूर्वी किंवा पाच वर्षापूर्वी जर का मी अजून काही मेहनत केली असती तर मी कदाचित अजून पुढे गेली असती, जेणेकरून आत्ता तरुण वर्ग जो तुम्हाला बघतोय किंवा आत्ताचा तरुण वर्ग जो धडपड करून पुढे येण्याचा प्रयत्न करतोय त्यांनाही एक काही छोटासा मेसेज मिळू शकतो?
नक्की. ॲक्च्युली ज्यावेळेस कोरोनाचं मी तुम्हाला सांगितलं, कोरोना गेल्यानंतर आम्ही काही टॅलेंटेड टीम घ्यायला हवी होती, जेणेकरून आज आमची टीम म्हणजे आज आमची I S A काहीतरी वेगळ्या रूपात असती.
पण त्यावेळेस फंड आणि काही गोष्टींमुळे फायनान्शियल क्रायसिस आम्हाला खूप आले आणि त्यावेळेस आम्ही ते करू शकलो नाही. जर त्यावेळेस ती टॅलेंटेड टीम आणि सगळं आम्हाला मिळालं असतं आणि आम्ही ते अफोर्ड करू शकत असतो, तर नक्कीच आज I S एचं चित्र खूप वेगळं असतं. पण अजूनही माझी वेळ गेली नाही आहे, अजूनही मी ते करू शकते आणि आता मी त्याच याच्यावर आहे. तर कोणालाही, कोणीही एक्सपिरियन्स पर्सन असेल आणि त्याला जॉब पाहिजे असेल आणि त्याला खरंच टॅलेंटेड असेल, नक्कीच मला तुम्ही संपर्क साधा.
खूप छान. म्हणजे तुमच्या ह्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांना एक चांगली जॉब करण्याची संधी सुद्धा मिळालेली आहे. ज्यांना कोणाला ह्या फील्डमध्ये जॉब करायचा असेल त्यांनी ताईंना कॉन्टॅक्ट करा. ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपण ताईंचा नंबर देऊया. ताई, खरंच खूप बरं वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि ह्या एम यू एलमधून, ह्या चॅनलमधून आपण अशा वेगवेगळ्या व्यावसायिकांसोबत गप्पा मारणार आहोत.
नक्की.
हा गप्पा मारत असताना एक छोटासा प्रश्न जो मगाशी माझा राहिला, पण माझी ती एक उत्सुकता आहे की तुम्ही जे सांगितलं की तुम्ही चाळीमध्ये राहत होतात किंवा तुम्ही खूप हलाखीच्या परिस्थितीमध्ये तुम्ही तुमचं शिक्षण पूर्ण केलं, तर आता तुम्ही एखादं घर वगैरे कुठे घेतलं आहे, घेणार आहात, घेणार असाल तर कोणत्या एरियामध्ये घेणार आहात तेही सांगितलं तर खरंच खूप बरं होईल.
<laughs>
म्हणजे त्या हिशोबाने आम्हालाही समजेल की सक्सेसफुल एक व्यक्ती असेल तर त्यांचे विचार कसे असतात किंवा त्यांचे टार्गेट्स कसे असतात, जे बऱ्याचशा लोकांना, बऱ्याचशा मुलांना आपल्या मार्गदर्शनासाठी खूप उपयुक्त ठरतील. म्हणजे बऱ्याचदा काय होतं, जे काही आपले आता व्हिडिओ बघणारे बांधव आहेत किंवा जे काही व्हिडिओ बघणारे आपले यंग क्राऊड आहे, यांच्यासाठी व्यवसाय म्हटला की काय असतं, आज मी चालू केला, दोन महिन्यात नाही झाला म्हणून मी व्यवसाय सोडला. पण प्रत्येक यशस्वी व्यावसायिकाच्या मागे ही एवढी धडपड असते, प्रत्येक एका यशस्वी व्यावसायिकाच्या मागे ही एवढ्या अडचणी असतात आणि ह्या एवढ्या अडचणी केल्यानंतर मग त्यांचा यश हा आपल्याला दिसतो. त्यामुळे मी तरी सगळ्यांना सांगेन की प्रत्येकाने व्यवसाय चालू केल्यानंतर एवढे पेशन्स ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. आणि मग व्यवसाय सुरू केल्यानंतर लगेच मी एखादा आयफोन घेतला, लगेच मी एखादी मोठं मोठी बाईक घेतली किंवा कार घेतली, ह्या सगळ्या गोष्टींवरती खर्च करण्यापेक्षा जसं मगाशी ताईने सांगितलं, आम्ही पहिला विचार केला होता हा ऑफिसमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा, जेणेकरून जास्तीत जास्त एम्प्लॉय मी हायर करू शकते. तर अशा पद्धतीने विचार करणं आपल्या सगळ्यांना खरंच खूप गरजेचं आहे. ताई, तुम्ही मगाशी विचारलेल्या प्रश्नाप्रमाणे आपण पुन्हा त्या प्रश्नावरती येऊया. तुमचं घराचं स्वप्न जे मगाशी आपण आम्ही ॲक्च्युली व्हिडिओच्या आधी गप्पा मारतच होतो, अर्थात हा चॅनल हा एम यू एल चर्चा असा चॅनल आहे म्हटल्यानंतर आम्ही चर्चा करतच होतो. त्या चर्चा करताना ताईंनी काहीतरी घरांविषयी सांगितलं, माझं लक्ष नव्हतं. म्हटलं की चला संपूर्ण महाराष्ट्रासमोरच तुम्ही सांगा.
अ, अतिशय छोट्या घरात राहणारी मी, जिथून माझं बालपण, माझं कॉलेज, माझं सगळं गेलं, माझ्या आईवडिलांचे कष्ट ज्या घरात होते, अ, तेव्हापासूनच माझं एक स्वप्न होतं की म्हणजे माझं स्वप्न, माझे तीन स्वप्न होते. त्यातलं पहिलं स्वप्न हे माझं घर होतं. ज्या क्षणी मी त्या पोझिशनला गेली की मी आता घेऊ शकते, त्याच क्षणी मी एका चांगल्या एरियामध्ये माझा one B H K flat book केला आणि तो एरिया म्हणजेच पवईमध्ये मी माझा वन बी एच केचा फ्लॅट बुक केला आहे आणि लवकरच त्याचं पझेशन भेटेल. आणि ती रूम मी माझ्या स्वकष्टाने, माझ्या मेहनतीने घेतली आहे.
अरे वा, म्हणजे आपली एक मराठी तरुणी जिने व्यवसाय व्यवसायामध्ये पडली, तर सगळ्यात मेन तर इथून सुरुवात करूया की जिने सरकारी नोकरी सोडली ती व्यवसायात आली. व्यवसायात आल्यानंतर तिने काही वर्षांमध्येच खूप चांगली अचिव्हमेंट चालू म्हणजे अचिव्हमेंट केली आणि तिने एक पवईसारख्या, म्हणजे मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांना अर्थात माहिती असेल पवईमध्ये घर घेणं म्हणजे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. पवईसारख्या एरियामध्ये एक स्वतःचं एक घर घेतलेलं आहे. ताई, ही मला वाटतं तुमच्या आयुष्यातली खूप मोठी ग्रेट अशी अचिव्हमेंट असू शकते.
नक्कीच.
आणि आता तुम्ही म्हणताय की तुमचे तीन स्वप्न होते, ह्याच्या पुढचे दोन स्वप्न आहेत तर ठीक आहे, नाही सांगितले तरी चालतील. जेव्हा ते स्वप्न पूर्ण होतील तेव्हा नक्कीच आम्हाला ते बघायला आवडेल. ताई, कसं वाटलं तुम्हाला सगळ्यांसोबत गप्पा मारून? ह्या गप्पा ॲक्च्युअली संपूर्ण महाराष्ट्रातील आपले सगळेजण बघणार आहेत. तुम्ही काय सल्ला द्याल सगळ्यांना?
अ, पहिली गोष्ट मी तुमचे धन्यवाद मानते. महेश सर, तुम्ही तुमच्या बिझी स्केड्यूलमधून येऊन आज माझ्यासारख्या मुलीचा जो व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि खूप काही गप्पा मारल्या. आज माझ्यासमोर, आज ह्या चेअरवर बसल्यावर मला माझं पूर्ण पास्ट समोर आला की काय काय केलंय मी, जे ह्या एवढीशा गोष्टीमध्ये, म्हणजे एवढ्या याच्यामध्ये मी नाही सांगू शकत, पण जे काही तुम्ही माझ्याकडून आज सगळं विचारून ज्या गोष्टींचं मला फिलिंग आलं की अ, माणसाने कितीही मोठं झालं तरी आपल्या बो अ, रूढी, आपले परंपरा, आपल्या जमिनीशी नाळ जोडून ठेवली पाहिजे आणि कधीही कितीही मोठे झाला तरी म- उतू नका, मातू नका आणि जे आहे ते करत राहा. आणि
खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. आणि अशाच आपण चर्चा प्रत्येक व्यावसायिकासोबत करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही आपल्या MUL चर्चा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
लाईक करा आणि शेअर करा.
धन्यवाद.
Thank you.